असतं. त्यातून अनमोलजी आणि आम्ही जे केलं, त्यांनी वर्णन केलं. 2014 पासून मी या सगळ्याचा साक्षीदार होतो आणि एक आंदोलन करण्याचा प्रयत्न केला, पण ते फेल झालं. परंतु जेव्हा संघशक्ती कलयुगी जे म्हणतो आपण, की आपलं वैशिष्ट्य काय की रचना, शिस्त, कमिटमेंट आणि जर एखादी गोष्ट सांगितली तर ती करणं. मग पहिलं आंदोलन हे फसलं होतं ते 1857 सारखं होतं, पण दुसरं नंतर आंदोलन केलं ते 1947 सारखं झालं, जे आपण खरं स्वतंत्र झालो. त्यामुळे अनुभव प्रत्येकाने सगळे सांगतील आणि बोलतील, कारण की मी दोन्ही आंदोलनाचा महत्त्वपूर्ण साक्षीदार आहे. आणि आम्हाला पहिल्या आंदोलनावेळी केस झाली होती आणि त्यामुळे बॅकफुटला आम्ही फार जण गेलो होतो, पण दुसऱ्या आंदोलनाच्या वेळी झालं नाही, त्यामुळे चांगलं आहे. परंतु तुम्ही सगळं विचारमंथन कराल, मलाही लगेच जायचं आहे. पण अल्टिमेटली जर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ नसता तर हे झालं असतं का? म्हणजे मी कन्क्लुजनला मांडणार होतो, पण नाईलाज मला जायचं आहे. पण याचा विचार केला पाहिजे. जसं आता सगळ्यांच्या आदरणीय भास्करताई म्हणाल्या की शाखा सुरू झाली पाहिजे. आपलं सगळं करायचं आहे, सगळ्या समाजाला एकत्र घेऊन चांगलं कार्य करायचं आहे, समाज बदलायचा आहे, राष्ट्रासाठी योगदान द्यायचं आहे. परमवैभवीची संकल्पना आहे, सर्व सर्व समाज सुखी झाला पाहिजे, वसुधैव कुटुंबकम भूमिका आहे. पण हे होणार कसं आणि करणार कोण? इकडे एवढं जमले आहोत आपण, जागृत आहोत, पण आज पण ऐरोलीचा समाज हा जागृत नाही. आणि जो पण आपला समाज ऊर्जित अवस्थेत येत नाही तो पण कुठलंही कार्य होऊ शकत नाही. राजकारण मर्यादित असतं, त्यांची पोळी भाजली की ते गेले. परंतु राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि संघ विचारांचं एवढं व्यापक काम आहे की खरोखर आज 100 वर्ष संघाला पूर्ण होत आहेत आणि संघाने पंच परिवर्तनाचा संकल्प केलाय, त्यामध्ये आपण सगळ्या कार्यकर्त्यांनी योगदान दिलं पाहिजे असं मला प्रामुख्याने वाटतं. आंदोलन होतं, मस्जिद आपण ती नेस्तनाबूत केली, हे आपलं अचिव्हमेंट आहे. परंतु आपण सगळ्या विविध संघ परिवारमध्ये खरोखरच काम केलं पाहिजे, काम करत असू तर ते काम वाढवलं पाहिजे, हे खऱ्या अर्थानंच त्या आंदोलनाचं फलित आहे. संघ जेव्हा निर्माण झाला तर संघाने कधी विचार केला नव्हता की बाबरी ढाचा जेव्हा पडेल तर संघाची भूमिका महत्वपूर्ण होईल. समाजामध्ये प्रश्न आहेत का तर आहेत, प्रश्न उपस्थित होणार आहेत का तर होणार आहेत. असा एकही मनुष्य नाही की त्यामध्ये प्रश्न नाही किंवा असा कुठलाही समाज नाहीये की त्यामध्ये प्रश्न नाही. पण ह्याला उत्तर कोण शोधणार? ह्याला उत्तर समाजाने शोधायला पाहिजे. मग समाजामध्ये कोणती शक्ती हे उत्तर शोधेल तर ती सज्जन शक्ती आहे जी या ठिकाणी बसलेली आहे.
सज्जन शक्ती संख्येने कमी असते, त्यामुळे आपण खरोखर शिवरायांचे मावळे आहोत. त्यामुळे ती जबाबदारी आपली आहे की आपल्याला कळतंय की समाजामध्ये आज हे मॅक्स सलूनचं एक उदाहरण दिलं, ते नारळ पाणीवाल्यांचं उदाहरण देतील उद्या, त्यांचा दहशतवादाचा किंवा आता मला केंद्रीय साहेबांनी सांगितलं रस्त्यावरती नमाज पडतात. प्रश्न दिसत आहेत, पण उत्तर काय? उत्तर आपण आहोत हे माहित आहे, पण आपण संख्येने कमी आहोत. मग आपली संख्या वाढवण्यासाठी प्रयत्न करतोय का? संघटन वाढवण्यासाठी प्रयत्न करतोय का? म्हणून तरी संघटन में शक्ती हे शाखेमध्ये सहज बोललं जातं. त्यामुळे आपल्याला एकत्र येणं ही सुरुवात झाली. त्या आंदोलनाच्या माध्यमातून ऐरोलीमध्ये एक जगजागरण झालं. लोक तोंडावरती प्रत्यक्षात छान बोलतात, परंतु जेव्हा कृतीची वेळ येते त्यावेळी मात्र गडबडतात, कारण की ते कमिटेड नसतात, शिस्त नसतात. संघाचे संस्थापक केशव बळीराम हेडगेवार यांनी संघाची स्थापना कशासाठी केली? त्यांनी पाहिलं की समाज हा ऊर्जितावस्थेत जाता जाता.